प्रेयसीला भेटायला गेलेल्या आणि नुकताच बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या नवनाथ तुकाराम पडवळे वय एकोणीस राहणार पांगरी या तरुणाचा प्रेयसीच्या नातेवाईकांनी लाकडी दांडक्याने हातपाय व पाठीवर मारहाण करत जीवे मारून टाकल्याची घटना पळसुंदे येथे घडल्यानं akole तालुक्यात खळबळ उडाली आहे. akole पोलीस ठाण्यात मयत नवनाथ पडवळे याचे वडील तुकाराम भावका पडवळे यांनी akole पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हणलंय की माझा मुलगा नवनाथ हा मॉडर्न हायस्कूल akole इथं इयत्ता बारावी वर्गात शिकत होता. मुलगा नवनाथ याची पळसुंदे येथील योगेश यशवंत दुटे यांची भाची हिचेसोबत प्रेम प्रकरण चालू असल्याचं मला दोन महिन्यापूर्वी समजलं होतं. तेव्हा मी त्याला शाळा शिक, दुसरे कुटाणे करू नको असं समजावून सांगितलं होतं. त्यानंतर तो दिनांक पाच आणि सहा मे रोजी पहाटे साडेपाचच्या वाजल्याच्या सुमारास त्याचे प्रेमसंबंध असलेल्या मुलीला भेटण्यासाठी पळसुंदे येथे गेला होता. यावेळी तिचे नातेवाईक योगेश यशवंत दुटे यानं त्यास पाहिलं व मुलगा नवनाथ यास पकडून त्यास लाकडी दांडक्यानं जबर मारहाण करून त्याचा खून केला अशी फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या खुनाच्या घटनेमुळे akole तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.